Kolhapur शहरामध्ये सद्य परिस्थितीत वर्तमानपत्रातून आज बातमी प्रसिद्ध झाली. जयप्रभा स्टुडिओ गेली कित्येक वर्षे प्रलंबित असलेला हा प्रश्न, जेणेकरून समाजाला आणि इतरांना यातून नेमका बोध काय घ्यायचा किंवा बोध काय घेणार हा सतावत असलेला प्रश्न. गद्दार सेनेचे विद्यमान आमदार सन्माननीय राजेश क्षीरसागर यांनी आज वक्तव्य केलं अनऑफिशियली मुश्रीफ साहेबांच्यावर. तर माझं असं एक म्हणणं आहे, एक विषयाला विषयांतर करून सांगतो, जर यदा कदाचित आरोग्यमंत्री मुश्रीफ साहेब नसते आणि राजेश क्षीरसागर असते तर हे सी पी आर जिवंत राहिलं नसतं. ह्या सी पी आरला क्षीरसागर मेडिकल ट्रस्टच्या नावाखाली यांनी सगळं काबीज करून टाकलं असतं आणि गोरगरिबांना रस्त्यावर आणलं असतं. यांची प्रवृत्तीच ती आहे. यांना यामुळंच मंत्रिपदापासून वंचित ठेवलं गेलं ह्या स्वभावामुळं. आणि दुसरा त्यांचा विषय संलग्न जयप्रभा स्टुडिओ, जयप्रभा स्टुडिओच्या बाबतीत देखील सेम असा आहे. माझं तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट म्हणणं आहे, स्पष्ट की त्या राजेश क्षीरसागरना हे सगळं देऊन टाका, जाऊन दे एकदा. क्षीरसागर हे डायनासोर आहे, डायनासोर या Kolhapur शहरातली, त्यांना सगळं गिळंकृत करायची सवय आहे. राहू दे, त्याच्यावर कुठलं आक्षेपार्ह काय नको, कोर्ट कचेऱ्या नको, एकदा त्यांना देऊया. आणि ज्या पद्धतीनं डायनोसर प्राचीन काळामध्ये लुप्त झाले तशाच पद्धतीनं हा डायनोसर देखील लुप्त होणार आहे. नशिबानं वाचलेली ही लोकं आहेत आत्ताची, नशिबानं वाचली. कारण पूर्वी शाळेत असताना जर एखादा विद्यार्थी दोन विषयात नापास झाला तर त्याला नापास करत नव्हते, त्याच्या पुढे एक शेरा असायचा, याला वरच्या वर्गात घातला म्हणजे धड पास पण नाही, उत्तीर्ण पण नाही, नापास पण नाही. वरच्या वर्गात घातलेली हे कॅन्डिडेट आहेत महाराष्ट्रातली. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यातली निवडणूक झाली, आणखीन एक त्याला संलग्न उदाहरण देतो, म्हणजे जरासं अनऑफिशियली बोलतो, कोल्हापूरवासियांनी मला माफ करावं. व्हिडिओ गेममध्ये जर एखादा ग्राहक खेळायला गेला कॉईन घेऊन, तर जोपर्यंत साठ पैसे मालकाला मिळत नाही तोपर्यंत चाळीस पैसे खेळणाऱ्याला ते मशीन देत नाही. तशी ही मशिनरीची इलेक्शन झाली आणि त्यात वाचलेले वरच्या वर्गात घातलेले हे कॅन्डिडेट आहेत आणि यांच्यापासून Kolhapur शहर सावध होतंच. दोन राजेशमधली लढाई झाली होती, पण ॲक्च्युली निकाल ह्या राजेशचा वेगळा होता आणि ह्या राजेशचा वेगळा होता, दाखवला वेगळा.
माझ्या भावना मी उघड बोलू शकत नाही. माझ्यावर आक्षेपार्ह बोलला म्हणून काहीतरी कोर्ट मॅटरही करतील, पण मी असल्या कोर्ट मॅटरना देखील भीत नाही. जयप्रभा स्टुडिओच्या बाबतीमध्ये राजेश क्षीरसागरने ज्या पद्धतीनं आता सुरू केलेले जे षडयंत्र आहे ते त्वरित थांबवावं. एका पानपट्टीवाल्याला, हा माझ्या मतदारसंघात राहतो पानपट्टीवाला, पानपट्टीवाल्याकडे दोन कोटी रुपये कुठून आले या बऱ्याच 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 प्रश्नाचं उत्तर अजून प्रलंबितच आहे. पण हा डायनोसर अजूनही थांबायच्या परिस्थितीत नाही, अजूनही गिळंकृतच पाहिजे. हे काय पाहिजे ते काय पाहिजे. माननीय आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे, त्यांना काय पाहिजे एकदा देऊन टाका. त्यांचा आत्मा शांत झाल्याशिवाय कोल्हापूर शहर ही सुधारतील असं मला वाटत नाही. माझी विनंती आहे राज्य शासनाला आणि प्रशासनाला, या प्रवृत्तीला वेळीच आळा घाला. जर जयप्रभा स्टुडिओ गिळंकृत झाला तर याला जबाबदार महाराष्ट्र राज्य शासन आम्ही नाही. आम्ही लढाई लढत होतो. आणखीन एक, जरी यांनी कायदेशीररित्या गिळला जयप्रभा स्टुडिओ तरी भविष्यात नवीन येणारं सरकार जर आमचं आलं तर हा स्टुडिओ पुन्हा आम्ही काढून घेऊ, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.